अरे गोरा गोरा पान दिसाया छान हाय देखण्या रूपाचा. आज birthday हाय, birthday हाय आमच्या बंटी दादाचा.
जोरात सांग.
तुझा मेकअप करते. दादू, तू खेळत असतो मी तुला अभ्यास होमवर्क करायला सांग.
हम्म.
जेवता जेवता अभ्यास करशील का?
पण मी आत्ताच मोबाईल घेतलाय, मग मला विचार.
मग ऐकत नाही दादू.
आज आहे श्रावणाचा एकवीसवा दिवस. आज माझा birthday आहे. तर बघू आता मम्मी काय काय बनवते. मग आता कांदे का बघू. बबली मग आता केक बनवणार आहेत ना आज? मग आता बबली केक बनवणार आहे birthdayचा. ना आज birthday आहे पण पाऊस जाम आहे, परत जाऊ नाही शकत. जाम पाऊस, जाम पाऊस पडते आज. गुडिया मा मेकअप करायला लागले. कर मेकअप कर, पिसाले नको म्हणा. असं का मेकअप करतात? पहिला आई मेकअप करतात का?
हा.
पहिला काय करतात पहिला?
पहिला पहिला का?
हा काजल लावतात. लावलं का?
काय जिमी ते कुठं नाही करू मग डोलो काढून जा.
काय ते पण चालू आता निघून गेला. काय कर, काय करते सांग.
इकडे काहीच नाही मिळत. एवढं खोटं पडते खोटं पडते.
मेकअप कर.
कोणाचा?
तुझा
जोरात सांग.
तुझा मेकअप करते.
एवढे एवढे करू नका सर, नको घाबरती.
असं झाला
माझं आयुष्य थोडं झालंय.
ठेवलं
चला
ये रसा दिला.
कसं नाटक आहे ना. बस.
नाटकं करू नको, आयुष्याची नाटकं होती.
बाहुबली कर, बाहुबली कर, बाहुबली कर,
comedy केली.
कर बाहुबली, कर बाहुबली, कर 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 बाबू.
बाहुबली कर. आरका मारी कर तर.
दारू
बाप बाप दारू पिते ना करते.
दादा,
हा काय
आकर आ
आ कशाला
लिपस्टिक लावते.
लिस्टी म्हणलं खवडर पडतं खावडी दे का काय पण नाच.
नाच नाचून दाखव.
नाव काढतो ना आयुष्याला काय शंभर वर्ष आयुष्य आहे.
हो हे बघ, हे बघ.
अरे
ए अडे अडे अडे. हा हा thank you.
पण
परफ्यूम झाला.
तुम्ही मित्र होत पाहिजे.
मेकअप मेकअप झाला का?
पहिला मी चालणी एकत्र जाय मग मम्मी पता लागेल.
आता एकच बाकी राहिलंय. हायलाइटर.
हायलायटर
संजय
लाव लवकर. हायलायटर
कुठे देव बाप्पा?
हायलायटर दाखव तुझा पहिला. हायलायटर दाखव.
देव देव कसा करतो?
हे हायलायटर आहे मस्त. त्यासारखं बघितलं बघ.
त्यात देव देव नाही तर दे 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 करते.
पहिल ना. लाव.
आता गणपती बाप्पा मोरया.
हायलायटर तिकडे लावतात हायलायटर.
बोल लवकर. आता करतो.
हा केला. अरे हा डोळा लाव, एकच डोळा लाव तिथं.
विश्व आणि तो दार ना पलते विश्व दार ना पल
अरे तो करण थांबो आणि तर मगदार मगदार आहे बड मगदार
सगळं दार लावून घ्यायला लागते काय माहित.
झाला झाला मेकअप.
आता काल करण काढून घे काय पाणी
तो थांब आणि हॉलमध्ये.
इकडे
नेलपेंट
इकडे
काय? नेलपेंट हा लाव.
पाणी कडे फिरा सांग.
नेलपेंट लाव. झाला का
ए,
भाई?
काय नाही काय नाही, वा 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 वा.
कोण होतो रे?
आता या हाताला या हात.
राहुलचा birthday आज.
हा राहुल राहुल
केतन तुला माहिती नाही ते नाव केतन एकच आहे.
दोन घराचे नाव आहे.
राहुल केतन एक
काय दोन नाव राहुल केतन वेगळा ते
नाही एक हंगिले
हा आता
झाला
मागे मागे बघ.
चालली आता
झाला आता झाला.
चाल.
गुडियाने माझा मेकअप केलेला आहे. कसा मेकअप केला सांग मला, इंटरव्ह्यू दे तुझा.
मी
हा पहिला काय काय लावलं सांग.
हा
पहिला काय काय लावलं?
पहिला आयब्रो लावला, पहिला हायलायटर लावला,
हा हा अजून मग काय लावलं?
पावडर लावली,
मग
लिपस्टिक लावली, नेलपेंट लावली,
आणि मग हा
नेलपेंट लावतो. हा मेहंदी नाही काढली का? मेहंदी मेहंदी काढायची ना.
मेहंदी नाही का काढली?
एक ब्लाऊज पण शिवायला ये का मशीन आपल्याकडे. हा एक साडी पण
हा
दोथी दोथी
आई हे काय
तिला लोके
बिंदी.
झाला मेकअप. बाकी बहीण आला कहा का नाही आणखी काय वाटत
मला काय दिसते मग. हे इकडे उभ.
याची याची स्पेलिंग नाही माहिती.
ये बाकी आणि काय नाही.
एवढा तर अभ्यास करतो स्कूलमध्ये.
नकल शाळे काही ते मग खात्यान पैसा घेतले
नाहीत मला सांग ह्याची स्पेलिंग.
हा कोणी केलाय? मी केलाय.
गिरा खाते नाती मग उघड्या बाया खाते मला
नाही नाही मी केलाय.
स्कूलमध्ये टीचर शिकवतात तुला,
कवतो माहिती तीन बरोबर आणि तुम्हाला सहा हजार
हा शिकवत पण नाहीत मला अभ्यास नाहीत आता मी काय करू.
ये मग आ टेन्शन पण मला का नाही.
पण तू टीचर करता ते टीचर करतात.
असे दिलं जाय मग तीन हजार तिला आले.
हो, टीचर काढतात.
हा
तू छोटा आहे.
मी छोटा आहे ना, फक्त बावीस वर्ष झाली मला.
काय वर मग हजार
मला सांग, हे ह्याचं हे वाच ना, हे सांग काय.
छोटा.
बँकेन को होतं बघितलं का जाऊन
तुला या फ्रूटची स्पेलिंग आहे ही. फ्रूटची स्पेलिंग आहे ही, बॉलची स्पेलिंग आहे ही, मोटरसायकलची स्पेलिंग आहे ही, ही भाज्याची स्पेलिंग आहे आणि ही हेलिकॉप्टरची वेगळी स्पेलिंग आहे.
हा, असं आहे का?
ते ब- गुड्डू, लोकांना पण अ, दिसू दे का भाज्यांची स्पेलिंग काय आहे, फ्रूटची काय आहे.
माहिती नाही.
हे बघा, हे पहिल्या पेजला जे आहे ना, हे ब्रिज नेम, हे फ्रूटची स्पेलिंग आहे, हे कंट्री नेम आहे, ही भाज्यांची स्पेलिंग आहे.
हा
<laughs>
बरोबर शिकते गुड्डू तू. हा, पैसा फुकट, लाख रुपया फुकट.
गपचप गपचप.
हा, करतो. कुठे? हे वाचून दाखव मला, हे वाचून दाखव.
काही दिल नको या शब्द कपडे
वाच.
W
नाही, प्रोनाऊन्सिएशन वाच.
नाही, तिला अजून ते शिकवलं नाही, ते स्टेप नाही आली.
ते काय?
ज्युनियरला आहे रे ती.
ज आली पाहिजे शब्द म्हणून ना फ्रूट लागतं.
E I H E T R A M D B R I D G G E.
आता झाल्या ते बँकेच्या दोघं करून वाटलं
बस. काय आहे ते?
मग मी पाणी खाऊन घेतील असं.
घे.
समजून
U.
तो पहिलं सीन भारी होता.
तर कॅप्चर उत्तर नाही आपलं.
आज कोणता वार आहे?
आज रविवार आहे. डॅडूचा अभ्यास घे, डॅडूचा अभ्यास घे,
संडे.
डॅडूचा अभ्यास घे, चल.
दादू, तू खेळत असतो मी तुला अभ्यास होमवर्क करायला सांगते.
हम्म.
मग तुला पिसायला तुला
घे खेळ.
हम्म.
घेऊन.
अरे, दिवसाभर हेच करत असशील का? मोबाईलच बघत असशील का? घे अभ्यास कर.
अरे, आता घेतला मोबाईल मी.
कर.
हा, नंतर करतो अभ्यास, नंतर अभ्यास करतो मी.
मग अभ्यास तुझा झाला नाही.
आताच मोबाईल घेतलाय.
अरे, नंतर जेव जेव जेवताना जेवता जेवता अभ्यास करशील का?
पण मी आत्ताच मोबाईल घेतलाय. मग मला विचार.
मग ऐकत नाही दादू. आणि अभ्यास कधी करेल?
घे, ठेवतो आता, करतो अभ्यास, घे.
घे, कर. वाच हे हे वाच.
हा, वाचतो. हा, A for apple, B for ball, C for cat, D for बी फोर काय येते?
अजून परत तू माहिती नाही. A B C D one. A B C D E F G H I J K L.
A B C D E F G H I J K M N O P. काय विसरलो मी. कसं आहे? अरे देवा. ए पुन्हा आता
ली हे बघ, ली इकडे. तुला लिहाय काउंटिंग करून लिहायचंय तुला.
लिहायचं आहे काय?
इलेवन नाही लिहायचं, फक्त झेड करून लिहायचंय तुला.
इलेव्हन लिहायचं आहे. इलेव्हन नाही लिहायचं, फक्त झटपट लिहायचं आहे. कुछ समझ में नहीं आ रहा है, आप कहना क्या चाहते हो?
अरे कहना क्या चाहते हो?
चिक चपाक डमडम.
ठीक आहे का? अजून काय शिकवलं शाळेत?
तू तुला काय शिकवलं?
हं? मला काय नाही शिकवलं.
ली इकडे.
काय लिहू?
ए
ए
ली.
लिहिला का ए?
एवढा मोठा का?
अरे बापरे, चुकला काय?
छोटासा असा. ए आता बघ माझं कसं. ए बी ए
हा, बरोबर बनवत होतो.
बरोबर आहे ना?
हा, अजून
ए का तिकडे इकडे काय तिकडे?
ए काढला काढला ए.
A B C D E
हा, B C D. A for apple, B for beer, बरोबर ना?
आणि क L
सी फॉर चकना,
काय काय?
चगना चगना.
D for D S P, E for E for काय येईल रे? ई फॉर काय गुड्डू?
आ
ई फॉर अ से,
आ
आ से,
ई
ई से, उ, उ से,
आ.
आ. हिंदी का नाही, मराठीनी मराठीनी
हा, ए मराठी का?
अरे कर पटापट.
झाला माझा. आता मला मोबाईल बघू दे.
हा पण बॅटनस नको मारू.
बॅटरी सुख वाढू नाही, बॅटरीच कमी ठेवतो.
हा.
हा, आवाज पण कमी ठेवतो. हम्म
अजून होमवर्क बाकी आहे तुझा लास्टचा.
नको.
मग आता कधी करायचं तो होमवर्क? हा, होय, आता होमवर्क कधी घेणार दादूचा?
हा?
दादूचा होमवर्क कधी घेणार आता?
आता जे-
हा,
आंघोळ करायचं ना टेबल.
जेवण जेवण भात भात खाल्ल्यावर.
जेवल्यावर. आता बाय कर, बाय. आज बबलीस काहीतरी आणले वाहनात येऊन गिफ्ट, बघू काय आणले. माझ्या आज birthday आहे, birthday च्या निमित्तानं काहीतरी आणले. दोन दोन पिशव्या इथं.
नाही, ती एक तू नेलं.
तेव्हा काय आहे?
त्यामन त्यामन पीस आहे, पीस आहे.
अरे वाह, मस्त जार जोर सरत आणले, पण जाम मोठं आणले ते.
मी तुला आधी बोलते, मला साईज मीज काय कळलं नाही. तो चेंज करून देईल तुला, चेंज करून देईल तुला.
बापा, नेमकं आहे.
हम्म?
थांब घालून बघते. आवडते भाजी केले सोयाबीन ना बटाटा, पण भाजी जाम फिकी दिसते असं, मसाला कमी आहे, तिखट नाही. birthday म्हणून काय काय लागले रे खेळायला पबजी काम धंदा नाही का तुम्हाला?
हो. काय?
कोरमध्ये कोरमध्ये काय नाही कोणती बाई, हाय कर.
बाहेर नवीन वाली आहे म्हणजे.
स्नायपर का टुकटुक. हा मावशीचे जरा चाललो बाहेर, आज जरा काम आहे. भेटली का पॅन्ट? आयुष्य करायला पॅन्ट नाही मला रेनकोटची. दे, कलर वेगळा आहे तो.
पाणीला हा काय करायचं आपलं.
आले माझ्या केक घेऊन विशाखा माहिती होईल ते येऊन नाव टाकील तर काहीतरी बोलतो तर मी फोडले ना. रुखसा केक आणलाय बारकुसा, और केक घेऊन गाव होणार आहे. वाटते लाईट येणार नाही तर आम्ही पटकन केक कापून घेतो, आणखी मला अजून वेळ तरी जाम जावं आहे. चला चालू का?
Happy to you. स्वतःचा केक स्वतः खाल्लेला आहे.
जाम बारका केक आणला तुम्ही, नाईन पे.
अरे पण स्वतः खातच.
वॉलेट काय आहे? वॉलेट आहे ना? परफ्यूम. अरे मी नावी परफ्यूम जास्त दिल्याबद्दल धन्यवाद.
खरं लावली.
विशाखा तुम्हाला परफ्यूम दिले, दिसते का ते मान?
हा, देखते.
आता आलो मी सप्पलला, जरा काम आहे, खावाचं घेवायचं आहे. सप्पलला मी खावाचं घेवायला birthday वेफर पाहिजे तर जरा घेते. ॲक्च्युली मी आलतो ते फ्रेंडला सोडायला, पण बघतो तर मा कामं करून घेते. वेफर वेफर तर नाही, वेफर वगैरे गेले नक्की, वेफर चॉकलेट गेले का पोरं बिर येतील तर वाटायला बरं होईल. आता पाऊस पुसते बघू मी, पाऊस आला नाही तर बरं आहे, जाम पाऊस आहे आज. आता मी आलो घरा, नेमकी आता order आली भुजिंगशी, दोन किलो भुजिंगशी. आज birthday आहे ना, order आले. आता पटापट आता order नाही तर बबली केक करायला माझ्या birthday चा रेडी.
यस.
आणखी अख्खा दिवस गेला पण केक नाही केला.
लाईट नव्हती.
तर काय झालं, बेक तर करून ठेवलं का?
दिखत नव्हतं म्हणा.
बस मी बॅटरी करते.
आम्हाला सव्वा दोन किलोची order आले. हा ते तीन टाका. आता एक अरे अर्धा बर्डीने तारा ती सिक बर्डीन अर्ध. आता अर्ध बर्डे आणि ते मग करून ते जागा कमी आहे जरा ना. हे भजींची मोठी order आहे, सव्वा दोन किलोची आहे. पडली मी नसते बीजा या चार तारा हा म्हणजे एक किलो आहे बीजा और ये पाच तारा म्हणजे सव्वा एक किलो आहे, सव्वा दोन किलोची order आहे. थोडं थोडं करून ते इथं तयार झालं तर ते न घेऊन गेलं पण ना तयार झाला. आता आमचे घरचे कोंबरे कपडे आता मावशी चालू कोंबरे आणायला. आज जाम आज order आहे भुजिंगशी. birthday आहे, सगळी गाय झाली ना, order आहे. आता बघू मावशीचे कोंबरे हान का बघू. आता ती दोन किलोची order झाली, बांधली आता तीन दादा पण नेवाला. आता परत बीजी दोन किलोची आले. आता ही न बीजे अर्ध अर्धा किलो आणि अजून दोन किलो बीजे आहे. आज रविवारचे जाम order आहे. काय शाळेच्या फ्रेंड आले पहिलीपासूनच्या बा अंग बालवाडींच्या. व तोंड दाखवा काय काय करता अक्का काही दिखले तुला. सानिका ना निकिता काय सानिका ही स्वाती हायकर ही स्मिता हिला सगळे अक्का सांगतात. ही निकिता ही सानिका सानिकाला असते बरी. ही सोनाली येऊन केक आणला मावाटा. चला आता
Happy birthday to you.
ते आणली मध्ये काढ ना मी खाते
Dear happy birthday. तू मधी आली.
आणि आपण गिफ्ट आणले. गिफ्ट घेऊन नको माया.
हो, द्या का दे.
आका गिफ्ट दाखव, लवकर दाखव.
नाही काय नाही.
काय वन
ओपनिंग ओपनिंग.
येऊन काय नाही मिळत आता तू कशी रवाना.
अशा प्रकारे बंटी सर्वांचा पचका झालेला आहे.
आता एक केक खा
टाक द्या ना का. तर टाक.
birthday बॉय जाम खुश आहे आपण आज, काय पण आहे.
ना खुश राहणार नाही काय
बसा.
घे बस कर ना.
ते सर्व माझे दादा आले सगळे लाखू
दिवस.
सगळ्या सगळ्या दाखव.
ते शेड्डीवर आलाय.
वर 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 घे.
हे आले नाही, याला दाखव ना.
सगळे दादा आले.
माझं माझ्या नको बघ. माझ्या फोटो व्हिडिओ झालो नाही पाहिजे विक्रम तरी वाट लागायचं माझी.
घे माझं डायरेक्ट काय की. अरे गोरा गोरा पान दिसाया छान हाय देखण्या रूपाचा. आज birthday हाय, birthday हाय आमच्या बंटी दादाचा. अरे बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to
तर आमची फॅमिली आले सेलिब्रेशनसाठी. गुड्डा गुड्डा आमची गुड्डा पण आले केक कापायला.
हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर.
आ, या, या, या.
हाय.
Happy birthday to you. Happy birthday dear Bunty. Happy birthday.
आरवा आरवा.
Happy birthday to you, Bunty. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
हा का?
हा राजे
वाटवे आहे, वाटवे आहे.
म्हणजे मग खाव्याच नाही रे.
बाय तुला पाहिजे घे.
खाव्याच नाही का रे?
ये बंटी बक्षीस तुला, गिफ्ट गिफ्ट. हे फोटो का दे. असं काही नाही ना बाकी.
इकडे birthday सेलिब्रेट झालेला आहे. आता केकचं वाटप चालू आहे. थंड आणलाय. सगळे आले आता फॅमिलीला आमची.
मी देतो मर
मावशी हाय कर. तरी मी अक्षय रोडनी गेली ती. <laughs> मामाजी आमचे मामा गुड्डा आमची.
मंडळावर आहे. आता birthday च्या निमित्ताने एक मी घोषणा करतो की मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या घरी छोटंसं दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
हा हा अरे वा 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 वा
तर सर्वांनी हजर राहावे ही विनंती. जेवणाची वगैरे काही सोय नाही आहे,
हा.
फक्त दारूची सोय आहे.
थंड.
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं. डीजेची सोय आहे. सर्वांनी यावा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. नाही मला नको.
आणि वेळ आहे गावातील सर्व लोक फिरून गेल्यावरती संध्याकाळी पाच नंतर, पाच ते रात्री नऊ दहा.
तर मित्रांनो, आज आमच्या बंटी पाटीलचा birthday आहे, त्यामुळे आज सगळे आले आहेत म्हणजे. आणि आपले दोघं फंटर आणि हा birthday बॉय कंटाळाय पण आलाय आणि आपली झोपल्यात माणसं. आणि यो मी आदित्य पाटील. माझे चॅनल subscribe करा. हे पबजी लवर प्रमोशन झालंच पाहिजे. होय, काय लात मारतोय काल्या. तर चला आपण भेटू केक कट करताना.
दोन दोन दोन.
अरे होय होय, आमच्या वाटी कधी काय हट. अरे कोणतरी जास्त खाली.
झालं.
आणि आमच्या birthday ग्रुप मध्ये वीस मुलं आहेत, त्याच्यात एकच चांगला मुलगा आहे, तो म्हणजे आयुष भोईर, सर्व स्वच्छता मंत्री आयुष भोईर, साफसफाई मंत्री आयुष भोईर.
साफ साफसफाई करते म्हणून.
त्यांना आपण हार देऊ.
हा हा जे आहे ते चालू मग बोलते बरोबर.
बोलतो नंतर काय बोल ना.
ऐसा काय याला काय सांगतोय पागेर काय आहे टाकर पागेर टाक
मला वाटलं हे करावं लागले का ते
काही जॉब नाही चेक केले.
टाकर पागेर टाक.
तू वागता येत भागात चार पाच आजोबा टाक्या नाही आहे. किंचा डोंगर
या नाही बघ उदाहरण मला.
किंचा
टाकले का नाही
डोंगर
माझ्यावर
पहिलं दिसतं व्हिडिओ पाहिजे कंटा इथं.
हम्म पागेर पहिले टाकी ते बिये बरोबर टाकी ते.
सूरजचं हे का टाकवाय त्याचं इन्स्टा I D ना स्नॅप I D
चिंचा चिंचा.
एक काय तिथे काय टाकते नाही
सोमत सूरजचे
दाखव बिये जरा पागेर.
एक कोणत्या.
रितेश रितेश फोटो.
ये व्हिडिओ बनवते ते.
आता घर आलो पण आमचं अजून एक काम दिलेले. ते काम म्हणजे हा आहे का ते पाला तोडतान गोकुलाष्टमी आहे ना उद्या परवा, तर तो शेकबाचा पाला विकितन म्हणजे त्याचं काहीतरी भाजी करून खातान त्यासाठी आता त्याचा पाला तोरणा आहे, तर ते तोरणानंतर झोपून आम्ही तर दाखवी तुम्हाला का तोडतो ते. आता यो शेकबाचा पाला आहे, यो शेकबाचा पाला आता रातचे तर किती वाजले मुली साडेबारा झाले आणि आत्ता birthday आलो बस मी. तर शेकबाचा पाला तोराचा आणि यो देवा विकाला रात्री तोडणार ती यो. आता पप्पाचा फांदा कापले नाही आहे. आता यो पाला तोडतीन आम्ही न बांधितीन पिशवी म्हणजे विकाला यो पाला. ना पाला आता मला बांधाचा यो. आता मी बसतो बांधायला यो पाला.
असं दीड वाजायला आला, दीड वाजलाय, दीड वाजला, दीड. हा हा बाबा आणलं होता पप्पाला आंघोळ करायला. आता पप्पा जाणार आहे भाजी घेऊन. तर हे बघ, आम्ही पाला तोडला एवढा एवढा पुरे बांधले, ते सगळं आता साफ करायला का मला हे. आता मस्त आम्ही झोपून पप्पा जाईल भाजी घेऊन. आता जस्ट पाला बिला तोडून झालाय, न बांधून झाला. आता पप्पा जाईल. आता एक सेहेचाळीस झाले, एक उलटा दिसते. आता एक सेहेचाळीस झाले. पप्पा आता दोन एक वाजता, दोन अडीच वाजता निघाल अहिंगारून. आता मी झोपते, आपण भेटू त्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.